नमस्कार सर्वांना. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण यासाठी बनवतो आहे की तुम्ही शेतकरी आहात, विद्यार्थी आहात किंवा तुमचा व्यवसाय आहे किंवा तुम्ही प्रायव्हेट नोकरी करताय, तुम्ही सरकारी नोकरी करताय, तुम्ही काहीही काम करताय, मित्रांनो, सरकारमधून आपल्याला प्रत्येकाला एक दोन किंवा म्हणजे बऱ्यापैकी योजना आपल्याला असतात मित्रांनो, बरोबर. डॉक्युमेंट तर सांगितलंच मी तुम्हाला, डॉक्युमेंट बाबतीत सगळ्या प्रकारची मदत तुम्हाला मिळणार आहे Sonai Enterprises कडून. पण त्या व्यतिरिक्त तुम्ही कोणताही व्यवसाय, नोकरी, शिक्षक आहात किंवा तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्ही वयस्कर आहात, या सर्वांसाठी वेगवेगळ्या योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत मित्रांनो. तर तुम्हाला जर योजनेचा लाभ घ्यायचा असेल, तुम्ही फक्त सांगायचे की आम्हाला आमचा हा प्लॅन आहे, आम्ही हे करणार आहोत आणि यासाठी योजना आहे का, तर तुम्हाला तिथे पूर्णपणे मदत केली जाईल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत पण शेअर करा आणि जो व्हिडिओच्या खाली नंबर देणार आहे त्या नंबरवरती कॉल जर रिसीव्ह नाही झाला तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. व्हॉट्सअपला 100% रिप्लाय दिला जाईल मित्रांनो. धन्यवाद सर्वांना.